हॅलो फ्रेंड्स, तुमचे खूप खूप मनपूर्वक स्वागत तुमच्या आवडत्या चॅनलमध्ये. आज आपण बनवणार आहे jhatpat असे उपवासाचे सांडगे. हे सांडगे खायला एकदम कुरकुरीत लागतात. कधी खिचडी खाण्याचा कंटाळा आला किंवा अचानक घरी पाहुणे आले तर त्यावेळेस तुम्ही 5 मिनिटात हे सांडगे तळून त्यांना खायला देऊ शकता. चला तर पटकन आपल्या रेसिपीला सुरुवात करूया. रेसिपीसाठी लागणारे साहित्य: 1 वाटी शाबुदाना, 4 ते 5 हिरव्या मिरच्या, 1 चमचा जिरे आणि मीठ, 2 मध्यम आकाराचे कच्चे बटाटे, 1 उकडलेला बटाटा. ज्या वाटीने आपण शाबू मोजलेला आहे त्याच वाटीने आपण 1.75 वाट्या पाणी मोजून घेतलेलं आहे. हे पाणी आपण गॅसवर ठेवून उकळवून घेणार आहे. पाण्याला उकळी आल्यानंतर आपण 1 वाटी शाबुदाना पाण्यामध्ये घालणार आहे. गॅस मी बंद केलेला आहे. झाकण ठेवून शाबू आपण रात्रभर असाच भिजत ठेवणार आहे. दुसऱ्या दिवशी सकाळी बघूया आपण, शाबू गरम पाण्यात टाकल्यामुळे आतल्यात वाफेवर शिजलेला आहे. कच्च्या बटाट्याची आपण साल काढून घेणार आहे. थोडंसं पाणी ओतूया आणि बटाटा आपण किसणीने किसून घेऊया. पाण्यामध्येच बटाटा किसल्यामुळे किसलेल्या बटाट्याचा रंग काळा पडणार नाही. बटाट्याचा किस 2 ते 3 वेळा स्वच्छ पाण्याने धुवून घेऊया. स्वच्छ पाण्यामध्ये मी किस ठेवलेला आहे. याच्यामध्ये मी एक तुरटीचा खडा टाकणार आहे, जेणेकरून तळल्यानंतर किस पांढरा शुभ्र दिसेल. 2 वाट्या मी पाणी उकळण्यासाठी गॅसवर ठेवलेलं आहे. उकळलेलं पाणी मी गॅसवरून खाली घेतलेलं आहे. किसातील तुटीचा खडा मी काढून घेतलेला आहे. किस आपण घट्ट पिळून या गरम पाण्यामध्ये टाकायचा आहे, जेणेकरून किस आतल्या आत वाफेवरती शिजेल. किस आपल्याला जास्त मऊ शिजवायचा नाहीये. झाकण ठेवून किस आपण 5 मिनिटं असाच ठेवणार आहे. 5 मिनिटांनंतर बघूया आपण, किस थोडासा शिजलेला आहे, हलकासा रंग बदललेला आहे. जास्त मऊ किस शिजवण्याची गरज नाही. किस आपण चाळणीमध्ये ओतून ठेवणार आहे. किसातील आपल्याला पूर्णपणे पाणी काढून टाकायचं आहे. हिरवी मिरची, जिरे आणि मीठ आपण मिक्सरला वाटून घेऊया. हिरव्या मिरचीचं प्रमाण तुम्ही कमी जास्त करू शकता. सांडग्याचं पीठ भिजवूया. भिजवलेला शाबू ताटामध्ये काढून घेऊया. किसलेला बटाटा घालूया. किस मी घट्ट पिळून घेतलेला आहे. हिरव्या मिरचीचं वाटण घालूया. हिरव्या मिरचीऐवजी तुम्ही लाल मिर्च पावडर देखील वापरू शकता. बटाट्याचा किस तुम्हाला हवं तर जास्त देखील घालू शकता. उकडलेला बटाटा मी हाताने स्मॅश करून घालणार आहे.
उकडलेला बटाटा तुम्ही किसणीने किसून देखील घालू शकता. उकडलेल्या बटाट्याचं प्रमाण आपल्याला पीठ मळण्यासाठी जेवढा लागेल तेवढाच वापरायचा आहे. पीठ मळताना पाण्याचा वापर करायचा नाहीये. किसलेल्या बटाट्याचं प्रमाण तुम्ही वाढवू शकता. सांडगे घालायला घेऊया. वाटीमध्ये मी थोडंसं पाणी घेतलेलं आहे. पाण्यामध्ये हात बुडवून आपण थोडंसं पीठ घ्यायचं आहे. अंगठ्याच्या साहाय्याने आपण छोटे छोटे सांडगे तोडून घेऊया. एकदम पांढरे शुभ्र असे सांडगे तयार होतात. एकदा बनवून तुम्ही वर्षभर हे सांडगे खाऊ शकता. रेसिपी आवडली असेल तर तुम्ही लाईक करा, शेअर करा. चॅनल अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. याच पद्धतीने आपण सर्व सांडगे घालून घेऊया. सांडगे 2 दिवस उन्हामध्ये ठेवून वाळवून घेतलेले आहेत. सांडगे कसे झालेत ते आपण तळून बघूया. गरम तेलामध्ये सांडगे टाकायचे आहेत. गॅसची फ्लेम सुरुवातीला मीडियम ठेवायची आहे, नंतर लो ठेवायची आहे. खूप छान सुंदर असे सांडगे फुललेले आहेत, पांढरे शुभ्र देखील झालेले आहेत. थोडेसे तळलेले शेंगदाणे आपण सांडग्यामध्ये घालूया, त्यामुळे सांडगे खायला एकदम छान लागतील. याला तुम्ही उपवासाचा चिवडा देखील म्हणू शकता. थोडीशी मी साखर घातलेली आहे आणि थोडीशी लाल मिरच पावडर. या पद्धतीने तुम्ही सांडगे बनवा. कसे झालेत ते कमेंट करून कळवा. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.